जालना सिडको प्रकल्पासाठी मुख्यमंत्र्यांचे आदेश मुख्यमंत्री त्यांच्या अधिकाराखाली चौकशीचे आदेश देऊ शकतात अर्जुन खोतकर आमदार सिडको प्रकल्पासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला असेल तर तो त्यांचा अधिकार आहे मुख्यमंत्री त्यांच्या अधिकाराखाली चौकशीचे आदेश देऊ शकतात त्यावर ता मी काही भाष्य करू शकणार नाही असं प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे माझी स्पष्ट भूमिका आहे सिडको हा जालन्यात झाला पाहिजे शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळाला पाहिजे मला नाही वाटत शिंदे साहेबांनी हा प्रकल्प मंजूर केला आणि देवेंद्र फडणवीस त्यामध्ये दे खुणा घालतील असं देखील खोतकर यांनी म्हटलंय काही शेतकऱ्यांना जमिनीचे पैसे मिळाले मात्र जे राहिले त्यांना योग्य मोबदला मिळावा ही माझी मागणी आहे संतोष सांबरे यांनी सिडको प्रकल्प चौकशीसाठी त्यांचं मत तपासून पाहिलं पाहिजे असा प्रकल्प पा पासच होणार नाही त्यांच्या बोलण्यात तथ्य आहे की नाही ते तपासून पहा असं देखील खोतकर यांनी म्हटलंय मुख्यमंत्री कार्यालयाने सिडकोला तसा आदेशित केलेला आहे याच्याबद्दल काय म्हणलं नाही आता मुख्यमंत्र्यांनी जर चौकशीचे आदेश दिले असतील तर तो त्यांचा अधिकार आहे ते त्यांच्या अधिकाराखाली ते चौकशी करू शकतात ते मी त्यावर काही भाष्य करू शकणार नाही पण माझी स्पष्ट भूमिका आहे की शिडको हा जालन्यामध्ये झाला पाहिजे या मताचा मी आणि शेतकऱ्याला योग्य तो मोबदला या ठिकाणी मिळाला पाहिजे हे माझं मत आहे कुरघोडीचं राजकारण असल्याचं सुद्धा बोललं जातं म्हणजे शिंदेच्या प्रकल्पाला शहर आहे मला नाही वाटत मला नाही वाटत की त्यामध्ये मनाने शिंदेसाहेब पडले असतील हे खालच्या पातळीवर रुटिंग प्रोसेसमध्ये एखादा अर्ज केला ते आशा आशा ते भावना? भावना आ, तर त्या अर्धाची चौकशी व्हावी अगोदर मला वाटत नाही की माननीय शिंदेसाहेबांनी हा प्रकल्प मंजूर केला आणि नंतर देवेंद्रजी त्यामध्ये काहीतरी खोडा घालतील असं बिलकुल नाही खालच्या पातळीवर जर काही झालं असेल शिळको व्हावा हा गावाच्या दृश्यातून अत्यंत महत्त्वाचा आहे शहराच्या दृष्टीतून अत्यंत महत्त्वाचा विषय आहे त्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना पैसे मिळाले पण अर्थात माझं मागणी मूळ शेतकऱ्याला त्याच दरामध्ये पैसे मिळावेत ही माझी मागणी पण ती अव्यवहार असल्याचं एक वाटाचे माजी आमदार संतोष सामरे यांनी आरोप केला तशी तक्रार केली होती हा अर्थात त्यांचं त्यांचं मत काय ते तपासून पाहिलं पाहिजे आणि अव्यवहार असेल तर ते तसा प्रकल्प पासच होणार नाही तो परवडणारा नाही वगैरे असं असा आरोप हो ते बी त्याच्या त्यांचं बोलण्यात तथ्य आहे का नाही ते तपासून पाहू ठीक आहे